नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आहोत खराडी बायपास या ठिकाणी, किटे वस्ती या ठिकाणी आपण आता आहोत. हा हडपसरकडून, खराडीकडून हडपसरकडे जाणारा हा बायपास आहे. या ठिकाणी रामनवमीच्या दिवशी प्राईड आयकॉन म्हणून ही बिल्डिंग आहे बघा. या बिल्डिंगला वर्ष 2 मजल्याला भीषण अशी आग लागली होती. या बिल्डिंगमध्ये कमर्शियल ऑफिसेस आहेत, मल्टीनॅशनल ऑफिसेस आहेत आणि ही आग आटोक्यात आणण्यासाठी जवळजवळ 2.5 ते 3 तास येथील कर्मचाऱ्यांना, आपल्या अग्निशामकच्या कर्मचाऱ्यांना लागली. ही आग जिथं लागली त्याच्या भिंतीला लागून हे खराडीचं अग्निशामक केंद्र आहे बघा. हे दिसतंय का तुम्हाला? हे खराडीचं अग्निशामक केंद्र आहे. या अग्निशामक केंद्राचे 2 ते 3 व्हिडिओ ऑलरेडी आपण या ठिकाणी बनवलेले होते आणि याच्या अर्धवट कामाचा पाठपुरावासुद्धा आपण या ठिकाणी केलेला होता. त्यातून आपल्या त्या पाठपुराव्याला म्हणा किंवा अन्य कोणी त्याचा पाठपुरावा केला असेल त्याच्या याला म्हणा, त्या गोष्टीला यश आलं आणि या ठिकाणी हे अद्ययावत असं बिल्डिंग या ठिकाणी तयार झाली. 2018 साली चालू झालेलं काम 2025 साली पूर्ण झालं. हे पूर्ण होऊन आता पूर्ण अवस्थेत आहे हे पूर्ण. इथं फक्त अग्निशामकचे अधिकारी, कर्मचारी आणि अग्निशामकचे बंब येण्याची वाट हे कार्यालय बघते. परंतु माझ्या माहितीप्रमाणे असं मिळतं की अग्निशामकचे बंब घ्यायला पुणे महानगरपालिकेकडे निधी उपलब्ध नाही किंवा अजून निधी उपलब्ध झाला नाही. म्हणजे नागरिकांच्या टॅक्समधून भरलेल्या पैशातून हा किती मोठा अपव्यय या ठिकाणी होतो आहे. 2018 ते 2025 या आर्थिक वर्षांमध्ये ही इमारत उभी करण्यासाठी 4 ते 5 कोटी रुपये अंदाजे खर्च या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने केलेला आहे. तरीसुद्धा ही बिल्डिंग आजही अर्धवट अवस्थेत आहे आणि ती पूर्ण होत नाही. काल माझं संबंधित अधिकाऱ्यांशी या ठिकाणी बोलणं झालं तर त्यांनी असं मला सांगितलं की ही बिल्डिंग पूर्ण झालेली आहे, याचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु या ठिकाणी लागणारं मनुष्यबळ आणि कर्मचारी आणि लागणारा अग्निशामकचा बंब उपलब्ध नसल्यामुळं या ठिकाणी उद्घाटन घेण्यात आलेलं आहे. मित्रांनो, खराडी हा एक औद्योगिक भाग आहे. 125पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय कंपन्या या खराडी भागामध्ये कार्यरत आहेत. बैठी घरांचा विचार केला तर साधारण 2 ते 3 लाख लोकसंख्या असणारा हा बैठी घरांचा आपला भाग आहे. उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये विचार केला तर लाखभर लोकसंख्या असणारा उच्चभ्रू वर्ग या ठिकाणी आहे.
या पूर्व पट्ट्यामध्ये आपलं खराडी, चंदननगर, वडगाव शेरी, वाघोली, लोहगाव या पट्ट्यामध्ये हे अग्निशामक केंद्र खूप गरजेचं आहे आणि हे उभं राहिलं पाहिजे, तात्काळ सुरू झालं पाहिजे. फक्त पुणे महानगरपालिकेच्या अनास्थेमुळं ही वास्तू, एवढी मोठी वास्तू या ठिकाणी पडू नये आणि याचं उद्घाटन या ठिकाणी होत नाही. तर अशा परिस्थितीत पुणे महानगरपालिकेचा आपण जाहीर असा निषेध करायला पाहिजे. एक तर पाठपुराव्याशिवाय कुठलंही काम या ठिकाणी स्वतःहून पूर्ण होत नाही आणि पाठपुरावा करून सुद्धा कामं पूर्ण झाली तरी अशा प्रकारे ती अर्धवट ठेवली जातात. जर अग्निशामक केंद्र या ठिकाणी तुम्ही विचार करा, या प्राईड आयकॉन बिल्डिंगला लागलेल्या आगीत जर रविवार नसता, सुट्टी नसती, तर या एवढ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये शेकडो ऑफिसेस या ठिकाणी चालतात, शेकडो कर्मचारी या ठिकाणी कामाला येतात, तर ती परिस्थिती किती भीषण झाली असती, किती मनुष्यहानी ह्या ठिकाणी झाली असती. मग अशा मनुष्यहानीला जबाबदार कोण आणि हे कोण याची जबाबदारी स्वीकारणार आणि हे कधी चालू होणार? मित्रांनो, मला बऱ्याच नागरिकांचे या ठिकाणी त्या दिवशी फोन आले की तुम्ही हा विषय हातात घ्या आणि हा तात्काळ याचं उद्घाटन आणि हे अग्निशामक केंद्र या ठिकाणी कसं सुरू होईल यासाठी प्रयत्न करा. तर ऑलरेडी आपण याच्यासाठी प्रयत्न करतच होतो, परंतु आजपासून पुन्हा आपण याच्यासाठी नव्याने आता प्रयत्न करणार आहोत. जोपर्यंत हे अग्निशामक केंद्र खराडी चंदननगरकरांच्या सेवेत सुरू होत नाही तोपर्यंत आपला लढा येथून पुढे चालूच राहील. कालच माननीय आयुक्तांना आणि नामदार अजितदादा पवार, सुनील अण्णा टिंगरे आमदार यांच्या माध्यमातून आपण अजितदादांशी या ठिकाणी संपर्क केलेला आहे आणि तात्काळ हे पण अग्निशामक केंद्र कसं सुरू होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. नागरिकांनीसुद्धा अशा काही गोष्टी बंद पडलेल्या असतील किंवा कुठले सामाजिक उपक्रम या ठिकाणी जर बंद पडलेले असतील तर ते सुरू करण्याबाबत पाठपुरावा करावा किंवा आमच्यासारख्याशी संपर्क करावा, जेणेकरून आपण अशा गोष्टी तात्काळ जनसेवेत टॅक्सरूपी आपल्याकडून घेतलेल्या पैशातून ते तात्काळ सुरू व्हावे आणि नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळावं याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. चला, लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून हे अग्निशामक केंद्र, खराडी अग्निशामक केंद्र, खराडी अग्निशामक केंद्र याच्यासाठी म्हणतोय मी की आता थोड्याच दिवसात हे अग्निशामक केंद्र ज्यावेळी चालू होईल त्यावेळी या अग्निशामक केंद्राला खराडी अग्निशामक केंद्र असं नाव देण्यात यावं असे आपण माननीय आयुक्तांना आणि पुणे महानगरपालिकेच्या नाव समितीला या ठिकाणी अशी सूचना केलेली आहे. कुठल्याही राजकीय व्यक्तीचं नाव या अशा वास्तूंना देऊ नये.
खराडी अग्निशामक केंद्र किंवा कुठल्याही महापुरुषाचं नाव या अग्निशामक केंद्राला देण्यात यावं अशी प्रमुख मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे. ही तात्काळ लवकर पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रयत्न करूयात. लवकरात लवकर हे अग्निशामक केंद्र आपल्या सेवेत नक्कीच सुरू झालेलं असेल याची ग्वाही देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.